हम्म. तर आता ही माझा छकोला पिक्चर बघत होती आणि मी मोबाईल घेऊन बसल्या, मी काय बघितलं नाही, लक्ष नाही दिलं. तर तो हरवलाय ना, मग तिला वाईट वाटते. तिथं झोक्यात बसले होते ते, आले आणि मला मिठी मारली आणि मला म्हणते मम्मी तू मला सोडून जाऊ नको. हं? कुठे जाते मी तुला सोडून बाबा? हं?
कुठेच जात नाही ना.
मग
सांगते.
काय
जाऊ नको.
नाही जात. तो आगाऊपणा केला तर जाणार मग मी.
अगं पण
करते तो आगाऊपणा.
नाही करणार मम्मी, नाही करणार बेटा.
हम्म. करते नाही काय म्हणत्या. हा.
नाही करणार मम्मी, नाही करणार मी.
हम्म. बघ कसं बाळाची मम्मी सोडून गेली त्याला.
तू जाऊ नको ना, नको ना, जाऊ नको ना, जाऊ नको ना,
जाणार. हम्म. जाणार नाही, जाणार नाही.
जाणार नको, जाऊ जाऊ नको,
रडा येतंय लगेच. मी गेली म्हणजे सोडून तुला. हं?
जाऊ नको.
इतकं ह्यांना बघत असते ना ते, म्हणजे काही जरी लागलं ना टी व्हीला तर पूर्ण लक्ष देऊन बघत असतं, काय असतं त्याच्यात काय नाही या, लगेच समजतं. काही इमोशनल झालं ना, लगेच आम्ही मालिका बघायला लागलो, काय बघायला लागलो ना, तर त्यातली मम्मी जर तिला सोडून गेले तर ती लगेच मला येऊन मिठी मारते की तू तर जाणार नाहीस ना मला. कारण मध्ये जे काही घडून गेलंय का नाही, तेव्हापासून सोनू खरंच भीती माझ्यापासून जवळ जायला.
जाणार का?
नाही जात तुला सोडून, कुठंच नाही जाणार मी, कुठंच नाही. हं? रडून एकदा दाखव मला. हं? रडून दाखव मला एकदा. तुला खरंच दुःख होत आहे का नाटकं करते तू?
दुःख वाटणार
नाटकं करते मग?
नाही,
मग
काय नाही.
काहीच नाही कसं. जा खेळ जा पळ.
म्हणजे जे काय घडून गेलं तेव्हापासून भीती बरं का ती मला. मी वाय जरी इकडं बाहेर वेर कुठे गेली ना आणि ती घरात असली ना तर ती मला बघा यायला यायला म्हणजे येत असते की कुठं गेली मला सोडून. आणि झोपायच्या टायमिंगला पण आता झोपताना ती म्हणते मला तुझ्याजवळ झोपायचं आहे, आणि मला झोपवल्याशिवाय तर ती झोपतच नाही, असं झालं आहे. आपला आपल्या भांडणाचा परिणाम कुठंतरी लेकरांवर होत असतो का नाही, ते असं आहे. तर चला बाय कर.
बाय.
खुश झाले आता, मी म्हणली ना मी जाणार नाही, मग खुश झाल्या.